गोदरेज इमॅजिका विरोधातील आमरण उपोषण मिटले,आमदारांच्या मध्यस्थीने स्थानिकांना न्याय. खालापूर तालुक्यातील खाणाव ग्रामस्थांनी आपल्या न्याय हक्कासाठी तानाजी मोगारे यांच्या नेतृत्वात गोदरेज इमॅजिका विरोधात कंपनी गेट समोर आमरण उपोषण सुरू केले होते. पाच दिवसांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नांनी कंपनी कमिटी मेंबरच्या सहकार्याने उपोषण सोडण्यात आले. खानाव ग्रामस्थांच्या वतीने तानाजी मोगारे, सुनील सोनावणे आणि जितेंद्र धामनसे हे गोदरेज इमॅजिका विरोधात स्थानिक ग्रामस्थांना रोजगार मिळावा यासाठी आमरण उपोषणास बसले होते. स्थानिकांच्या मागण्यांवर ठाम असल्यामुळे कंपनी व्यवस्थापन अखेर नमले. आमदारांच्या मध्यस्थीने उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करून उपोषणकर्त्यांना ज्यूस पाजून उपोषण सोडण्यात आले. यावेळी खानाव ग्रामस्थ, महिला आणि तरुणांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.